कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील बसस्थानक परिसरात शौचालय बांधण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांसह प्रवाशांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे केली आहे. मागणी मान्य न झाल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. कन्नड तालुक्यातील नाचनवेल बसस्थानक हे व्यावसायिकदृष्ट्या दिवसेंदिवस वाढत चालले आहे. या बसस्थानकावर मोहारा, डोंगरगाव, अहमदाबाद, सारोळा, शाहू टाकळी, नाचनवेल, कोपरवेल यासह परिसरातील गावातील नागरिक, शालेय विद्यार्थी, प्रवासी, व्यावसायिक यांची मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण, खरेदी करण्यासाठी वर्दळ असते. तसेच छत्रपती संभाजीनगर जाण्यासाठी राज्य क्रमांक 48 हा कमी अंतराचा मार्ग असल्याने या ठिकाणी वाहने देखील मोठ्या प्रमाणावर थांबतात. त्यामुळे या बसस्थानकावर महिला आणि पुरुषांसाठी शौचालय आणि लघुशंका व्यवस्था करणे अत्यंत गरजेचे आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून महिलांसाठी या बसस्थानकावर लघुशंका आणि शौचालय नसल्याकारणाने महिलांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. नुकत्याच काही महिन्यांपूर्वी झालेल्या ग्रामसभेत समस्त ग्रामस्थांनी याविषयी मागणी केली आहे. त्यानंतर बसस्थानक येथील व्यावसायिकांनी देखील निवेदन देऊन तात्काळ आणि आवश्यक सुविधा लवकरात लवकर करण्यात याव्या अशी मागणी केली होती. आता ही मागणी मान्य न झाल्यास आंदोलन करण्यात येईल असं लेखी निवेदनाद्वारे कळवण्यात आलं आहे. या निवेदनावर बसस्थानकावरील अनेक व्यावसायिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.